आणि आता बातमी आहे देहूतनं. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा वैकुंठगमन सोहळा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. या सोहळ्याला राज्यभरातून लाखो वारकरी देहू नगरीत दाखल होत असतात आणि भाविकांना इंद्रायणी नदीचं दर्शन व्हावं आणि तीर्थप्राशन करता यावं यासाठी नदीपात्रात स्वच्छता करण्यात आली आहे. नदीतील जलपर्णी हटवल्यामुळे नदीच नदीनं मोकळा श्वास घेतलाय. पर्यावरणप्रेमी आणि नगरपंचायत प्रशासनानं ही नदी स्वच्छता केली आहे. इंद्रायणी नदीच्या पात्रातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश धुडम यांनी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा बीज सोहळा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. त्यासाठी पर्यावरण प्रेमी सोमनाथ मसुडगे हे सज्ज झाले, कारण की त्यांनी सोमनाथ मसुडगे यांनी दोन महिन्यापूर्वीपासूनच या इंद्रायणी नदीतील जे जलपर्णी होतील ही जलपर्णी पूर्णपणे स्वच्छ केलेली. आपण जर पाहायला गेलं तर मागच्या वर्षी बीजेच्या दिवशी येथील इंद्रायणी नदीची जी परिस्थिती होती ती अत्यंत भीषण होती, कारण की या संपूर्ण इंद्रायणी नदी ही प्रदूषित झाली होती आणि या इंद्रायणी नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर जलपर्णी होती. त्यामुळे हे संपूर्ण हे जे देहू क्षेत्र हे संपूर्ण टीकेचं लक्ष झालं होतं. त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री साहेबांनी आता याकडे लक्ष दिलेले आणि दोन महिन्यापूर्वीच पर्यावरण प्रेमी सोमनाथ मसोडगे यांनी ही संपूर्ण मोहीम हाती घेतलेली. ते त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी मिळून आता सलग दोन ते अडीच महिन्यापासून ही संपूर्ण इंद्रायणी नदी स्वच्छ केलेली. आपण जर आता पाहू शकता या इंद्रायणी नदी आता ही संपूर्ण जलपर्णी मुक्त झालेली आहे, कारण की राज्यभरातून लाखो भाविक भक्त या देहूत येतात आणि पवित्र इंद्रायणी नदीचं जल प्राशन करतात तीर्थ म्हणून. परंतु मागच्या वर्षीची जी परिस्थिती ती वेगळी होती आणि आत्ताची जी परिस्थिती ती वेगळी आहे, कारण की ही इंद्रायणी नदी आहे ती अगदी स्वच्छ आणि काचेसारखी झालेली आपल्याला दिसत आहे. आपण जर या साईडला पाहिलं तर आपण हे गाथा मंदिर आहे, हे गाथा मंदिराचं जे रूप आहे तेही इंद्रायणी नदीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आता आपण विचार करू शकता इंद्रायणी नदी कशा पद्धतीने स्वच्छ झालेली आणि हे जे पाणीही स्वच्छ झाले, त्यामुळे येथील जे भाविक भक्त आहे त्या भाविक भक्तांसाठी हे इंद्रायणी नदी एक पर्वणी ठरलेली आहे. कारण की आता हे संपूर्ण भाविक भक्त ज्या वेळेस देहूमध्ये बीजेसाठी दाखल होतील त्यावेळेस या संपूर्ण इंद्रायणी नदीचं पाणी ते प्राशन करतील. Ganesh Dudam, news eighteen Lokmat, Maval.
आणि यानंतर आपण नजर टाकणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांवर.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पुष्कराज रागी डिलाइट्स, महाराष्ट्राचं लाडकं आणि नंबर वन नाचणी सत्व.
नीलम गोऱ्हे दोन दिवसात पत्रकार परिषद घेणार, उद्धव ठाकरेंवर केलेल्या आरोपांवर देणार स्पष्टीकरण.
मंत्र्यांनी दिलेल्या यादीत सोळा जण फिक्सर होते, त्यांची नावं जाहीर करा, खासदार संजय राऊतांचं मुख्यमंत्र्यांना आव्हान. संतोष देशमुख हत्येप्रकरणी न्यायाच्या मागणीकरता मस्साजोगच्या ग्रामस्थांचं अन्नत्याग आंदोलन, देशमुख कुटुंबाचाही सहभाग, तर आंदोलनस्थळी वैद्यकीय पथक दाखल. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी, ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप, धमकीचं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल, तर धमकीचा आरोप प्रशांत कोरटकरनं लावले फेटाळून. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना मोठा दिलासा, शिक्षेला नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाकडून स्थगिती, तर कोकाटे यांच्या आमदार अपात्रतेबाबत आज होणार फैसला. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक, बैठकीत राज्यासाठी कोणते महत्त्वाचे निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आज सुनावणी होण्याची शक्यता कमी, कोर्टाचं कामकाज दुपारी एक पर्यंतच संपणार असल्यानं सुनावणी लांबणीवर जाणार असल्याचा अंदाज. जळगावमध्ये बोर्डाची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षकांकडूनच मदत, रिक्षात बसून कॉपी लिहून देणाऱ्यांना पोलिसांचा दणका, मुख्याध्यापिका शिक्षकासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. नंदुरबारच्या शहादा तालुक्यात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, चोवीस दिवसात चौसष्ट जणांचा घेतला चावा, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. आणि येवल्यातील बाजारपेठेत वळूंच्या झुंजीचा थरार, जनावरांच्या भर रस्त्यात होणाऱ्या झुंजीचा व्हिडिओ व्हायरल, मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी.